गॅस निर्माण होते, त्या गॅसने तो मरतो, गॅसने मरतो.
सर या इकडं.
फळबाग सोबतीची टीम आज कोकणमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण या तालुक्यामध्ये
राजवाडी. आपण कुठे आहे? राजवाडी,
राजवाडी.
राजवाडी.
राजवाडी ब्राह्मणवाडी या शिवारामध्ये आपण आलेलो आहोत. तर इथं तांदूळाची लागवड कशी केली जाते हे आपण बघूयात, शेतकऱ्यांशी चर्चा करूयात. शेतकरी इंडियन आर्मीमधून रिटायर्ड आहेत.
सर इकडे या, समोर या.
सर, नाव काय आपलं?
माझं नाव भिकाजी सुर्वे.
भिकाजी सुर्वे.
सुर्वे.
राजीव सुर्वे साहेब हे आर्मीमधून रिटायर होऊन शेती करत आहेत.
भिकाजी सुर्वे साहेब.
भिकाजी सुर्वे साहेब हे आर्मीमधून रिटायर होऊन शेती करत आहेत आणि शेती म्हणजे त्यांचं पिंड आहे असं त्यांचं म्हणणं आहे. Yogesh Mhaske सर त्यांच्यासोबत चर्चा करतील की कशी लागवड करायची, कोणत्या व्हरायट्या लावायच्या असतात.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर आता ही कशाची लागवड चालू आहे आपली?
ही भात शेती, फक्त भात शेती आणि खरीप आणि हंगाम.
भात शेती. बर बर
त्याच्यामध्ये आता खरीपमध्ये हंगामी चालेल तूर वगैरे पेरणार,
बर
कुलीत, चवळी.
बर. आता ही जी खरीप लागवड आहे, आता ही आपण जे लावतोय, आता हे जी भाताची कोणती व्हरायटी आहे सर?
ही एक काडी, त्याला त्या कंपनीचं नाव मला आता आठवत नाही, खूप दिवस आलं फेकून दिलं.
बरं, याची आपण अगोदर रोप टाकली होती का?
एक काडी स्थानिक. हा, नाही नाही, पेरायचं ते पहिलं.
याचे रोप तयार केलं होतं का आपण? मग पेरायचं.
सुरुवातीला जमीन जाळायची असते, त्याच्यामध्ये एकाच प्लॉटमध्ये ती जाळायचं, त्याच्यामुळे काय असं तण वगैरे येत नाही.
बर बर. हा, म्हणजे तणनाशक मारायचं.
तणनाशक नाही मारायचं, जाळपोळ करायची, झाड पाला जो काय जाळला, हा तेव्हाच जाळपोळ करून घ्यायचं आणि नंतर मग एक टोका मारायचा, टिलरचा एक टोका मारायचा आणि मग असं पेरायचं.
मग अच्छा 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 अच्छा, उन्हाळ्यातच जाळपोळ करून घ्यायची. बर बर बर. अच्छा.
ते पेरलं की हे काढायचं आणि पुन्हा लावायचं असं.
बर बर बर. अच्छा, आता हे किती दिवसात आपल्याला?
हे 90 दिवसाचा आहे, 90, 95.
90 दिवसाचं. आणि आता हे क्षेत्र किती आहे सर?
हे क्षेत्र आता तुम्ही बघा ना, 20 बाय 20चा एक 25 बाय 30चा प्लॉट असेल हा.
अच्छा, 25 75 म्हणजे जवळपास पाऊण गुंठा आहे ना?
पाहून घेऊन जा, बरोबर.
बरोबर, पाऊण गुंठ्याचं एक क्षेत्र आहे. आणि आता इथं लागवडीसाठी किती रोप लागलं आपल्याला हे?
ते शेतकरी बरोबर त्याला एवढे ॲक्युरसी आहे की एक किलोमध्ये आपले 20 बाय 20च्या 3 ते 4 प्लॉट आपले होतील.
हां बरं.
हे पारंपरिक असल्यामुळे त्यांना बरोबर अंदाज असतो.
हो, जजमेंट आलेलं आहे सगळं. यासोबत आता याचं उत्पादन किती होतं आपल्याला?
उत्पादन तकरीबन लहरी
<laughs>
अच्छा, हा जास्त पाण्यातलं पीक आहे.
लहरी आणखी हा जास्त पाण्यात लावायचं का?
हम्म.
तर ते लहरी याच्यावरती आहे.
हा, तरी पण एक जनरली आपलं जसं वार्षिक
जनरली नाही बोलणार तरी एक खंडीभर तरी होते.
फक्त 5 मिनिट थांब ना, हे होऊन दे ना.
खंडीभर म्हणजे 16 मन एक खंडी, 16 मन.
16 मनाचं एक खंडी.
हां, एक खंडी,
एक मन किती किलोचं?
एक मन 16, सॉरी, हां,
16 धडे. हा, 16 पाहिजे.
3 किलो म्हणजे एक पायली.
3 किलो म्हणजे एक पायली.
3 किलो म्हणजे
16 त्रिक 48 किलोचं एक मन.
आपले 5 किलो.
अच्छा, 48 किलो, 48 गुणले 16.
16 करायचं.
अच्छा.
अच्छा, एक मन.
हां, 16 85,
नाही, मग एक खंडी बोलायची.
अच्छा, एक खंडी.
16 85 म्हणजे 7 7.5 किलो क्विंटलपर्यंत तुम्ही त्या
काही लागत
होते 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 बरोबर होते होते.
पाऊन पाऊन गुंठ्यामध्ये काढतात.
होते. पाहुणा हे दोन प्लॉटमध्ये आहे. सॉरी बोललो, दोन प्लॉट म्हणजे तो एक 30 बाय 30चा आहे.
हां हां, दोन प्लॉटमध्ये. बरं बरं. आणि सर, हा जो तांदूळ आहे आपल्याकडून, आता याला मार्केट आपल्या कोकणामध्येच असतं का कुठं विकता तुम्ही?
कोकणामध्ये बघा, माझ्या हिशोबाने तर मला, मी फक्त संपूर्ण भारतात फिरलो, बघतोय, शेतकरी जे बियाणं वापरतात ते बाजारात ह्यासाठी जात नाही की लोकांना चव लागलेली आहे.
हम्म, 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 हम्म,
दावत
दावत.
हम्म,
हां, चांगलं पाहिजे, फडफडीत झाला पाहिजे, हे झालं पाहिजे, ते झालं.
हम्म, हम्म,
हे कसं पाणी वगैरे थोडंसं कमी जास्त भात शिजवताना केलं ना, थोडंसं हे होतं, परंतु हे बियाणं चांगलं आहे,
हम्म. अच्छा. हा, उत्पादन एकरी पण चांगला.
पीक घेणार.
आणि सरासरी भाव काय असतो सर?
हां, परंतु सरासरी माझ्या हिशोबाने गव्हर्नमेंट घेते, घेते अगदी निव्वळ किमतीत घेते, परंतु ते चांगला रेट देत नाहीत ते लोक.
हा.
म्हणून आपल्या पोटापुरतं करतात. शेती सोडत चालली बघा, ओसाड पडले सगळं.
हो, दिसतोच आहे भरपूरसा भाग.
जो पिंड आहे त्याचा तोच करतोय,
हम्म, नाही तर बाकी कमी होत चाललं.
कमी होत चालला.
आणि आता इतर वेळी काही याला खर्च असतो सर, फवारण्या वगैरे काही खत?
चांगलं. हा, बरोबर बोललात.
हम्म,
आता ह्याला स्थानिक जे जसं की आता बोलले ना खेकडे, ते तर तो सकाळ संध्याकाळ, हा एक पाय शेतात आणि एक पाय घरी असेल ना तरच ते वाचेल.
हम्म, हम्म, हम्म. जमिनीत खेकडे तयार होतात. हा. अच्छा.
नाही समजलं? बांधावर सकाळी आला, फिरला, अरे चल तो हो, चल सिफोरात टाकला, पुष्पगिरी ठोकली, बरं
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, फोरेटनं तुम्ही ते खेकड्यावर कंट्रोल मिळवतात.
कंट्रोल करतो आम्ही, नाही तर ठेवणार नाही,
अच्छा.
हा.
हा, बरोबर.
हम्म.
ठेवणार नाही.
आणि बाकी काही खत पाणी असते याला?
चालून.
हा, खत आहे जास्त, रासायनिक खत फक्त काय त्याचं नाव, युरिया.
रासायनिक खत काय टाकता तुम्ही? 10 26 26.
नाही, युरिया,
युरिया. युरिया किती टाकता?
युरिया असं काही हे नाही आहे, असं मारतो.
अच्छा. हा, फेकून द्यायचं 20 किलो 25 किलोपर्यंत असं ते प्लॉटनुसार तुम्ही टाकून देता.
हां, प्लॉटनुसार ते आम्ही एकच वेळा टाकायचं.
ते किती वेळा टाकता?
आणि नंतर जेव्हा आता गणपतीच्या वयाला जेव्हा <clears throat> जेव्हा पीक यायला सुरुवात होईल तेव्हा ऑब्झर्वेशन करायचं की ह्याला जरा जरा चांगलं, म्हणजे काय बोलतात त्याला, लहान मुलं कसं बाळसं घेत नाही, <laughs> बाळसं घेत नाही, तर बाळसं घेणं, अरे साला एवढा वेळ झाला तरी ते चांगलं बाळसं घेत नाही.
एकच वेळ. हो हो. हा, साईजसाठी, फुगवणीसाठी. हा हा हा, फुगवणीसाठी, साईजसाठी, वेटसाठी. हम्म, हम्म, हम्म.
अच्छा, फवारणी काही असते?
हा, फवारणी जर करपा लागला, करपा एक भयंकर.
हां, भुरी पण येते ना याच्यात? भुरी आणि करपा
हा, भुरी पण येते, करपा येते.
करपा आणि घुरी.
दोन प्रकार असतात.
मग ते हां, कृषी अधिकारी वगैरे आहेत तर त्यांना बोलवतो आम्ही, त्यांच्याकडनं ते घेतो औषधं वगैरे.
बुरशीनाशक फवारता तुम्ही त्यावेळेस? अच्छा, बरं. यासोबत तुम्ही रब्बी हंगामामध्ये तुमच्याकडे काय असतं? तूर.
तूर, चवळी, पावटा, कुळीत, कुलीत विशेष करून कुलीत चांगला होता.
हां, बर. अच्छा अच्छा. होईल. बर.
आणि कुलीत त्याला सुद्धा जर प्रिकॉशन करायला लागते. <coughs> रानात रानातील जी आहेत जनावरांना सोडत नाही,
हं. सोडत नाही त्याला. अच्छा, चालेल सर.
सोडत नाही, तर घुसली ना तर वाट लावते.
हं, हं, हं. सर, तुम्ही आता सगळे भारतभर फिरले, तर तुम्हाला महाराष्ट्र, भारतामध्ये तुमचं कोकण आणि इतर ठिकाणी याच्यातलं काय अंतर वाटतं?
बरं, अंतर चांगलंच मला वाटलं, महाराष्ट्रात उत्तम वाटते, परंतु राजकारणी लोकांनी, राजकारणाशी माझं पटत नाही.
हां. हं, हं, हं,
आता मिसेचा भाऊ आपले संतोष थेराडे, चुलत भाऊ सक्का
हं, हं. अच्छा.
पटत, हे डिलीट करा आता जे बोललो.
नाही नाही, मजाक नाही.
नाही नाही, काही नाही, काही नाही.
संतोष संतोष माझं पण नाव आहे. <laughs> मी सुद्धा भरपूर कलेक्टर बनवले. नगर जिल्ह्याचा कलेक्टर माझा विद्यार्थी राहिलेला आहे. मी कोचिंग लाईन सोडून मी आता शेतीकडे आलेलो आहे.
नाही नाही, सुंदर सुंदर.
स्टॉप करायचं.
मी सुद्धा
आम्ही मुख्यतः काम करतो फळबाग सोबतीमध्ये.
नाही, फळबाग सुद्धा आमची आहे.
आहे. काय असतं तुमच्याकडे?
काजू, हा 121 काजू आहे, काजू, बाकी नाही.
काजू असतो. बरं.
बाकी आंबे फणस वगैरे आहे, तर लावलेले आहेत 3-4 वर्षापूर्वी, अजून त्या
हं. ही शेती मी तुम्हाला जो प्रश्न केला होता, कोकण शेती आणि महाराष्ट्रातील इतर शेती यात तुम्हाला काय फरक वाटला? कारण तुम्ही भारतभर फिरलेले.
हा थोडा ही शेती जी आहे ना,
हां.
जसं की थोडासा 20-25 किलोमीटर पुढे गेल्याच्या नंतर तुम्हाला शेती लावण्याची पद्धत, हे भात लावण्याचीच पद्धत वेगळी होऊन जाते.
अच्छा.
अच्छा.
आता तुम्हाला मी सांगतो, हे आम्ही एवढी झंझट केली ना,
हं,
सॉरी रत्नागिरीच्या आधी काय कुवारबाव, कुवारबावमधून एक रस्ता जातो आत, बरंच नाव आहे, उमरे का काहीतरी आहे, ती एक 5-10 गाव आहेत.
हं,
तर ते काय करतात, सांगितलं ते बेसिकली करतात, पेरणायचं आणि मग काढायचं, आणि ते लोक एक लोखंडाचा असा एक बांबू असतो, असं हे झंझट नाही करत, ठोकायचा आणि टाकायचं तुम्ही.
हं, हं.
संतोष भाऊ
अच्छा.
समजलं तुम्हाला?
भैया.
हं, हं.
हां, म्हणजे ठोकून लावायचं.
बरं.
मग हे चिखल वगैरे करणे नाही,
काय झालं?
हं,
आणि त्यांना पीक येते, परंतु भौगोलिक परिस्थिती
हं, हं.
अशी की तिथे जांभा दगड आहे, म्हणजे जांभा आहे, ही काळी माती आणि लाल माती नाही आहे तिथे, त्याच्यामुळे त्याला पोषक द्रव्य भेटतात त्यांना.
हं.
म्हणून तेवढी जिथे जेवढी कमी मेहनतीने ते लोक काढतात तेवढं आम्ही एवढी मेहनत करून, हां, ते मला फार मोठं वाटलं, पण इथे नाही ते शक्य.
त्यांनी क्वालिटी चांगली होते सगळं.
बोललो होतो मी माझ्या भावाला, म्हणलं काय रे, बोलतो दादा नाही होणार, उगाच नाही तर कशाला राहणार आपल्याकडे नाही होणार, तू जांभा दगड.
जांभा आहे खाली. खाली म्हणजे जेव्हा पृथ्वीची काय उलट पुलट झाली होती ना, तेव्हा तिथे माती कमी आणि खाली सीज म्हणजे पाणी धरून बसते. खाली जे काय जांभा आहे, निचरा होत नाही, त्याला सतत पाणी मिळते.
पाणी निचरा होत नाही. हम्म, हम्म.
नाही तर ह्याला पाणी पुष्कळ लागते.
हो हो.
पाणी कमी पडले तर करपाला येईल.
हो हो हो.
त्याच्यामुळेच इथं हॉट वॉटर स्प्रिंग वगैरे आहे, गरम पाण्याचे झरे वगैरे
हां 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 आहे आहे.
कुंड वगैरे आहेत ना गरम पाण्याचे इथे. चालेल मामा, चालेल sir,
चालेल, धन्यवाद मामा.
Thank you, thank you very much.
खूप चांगली माहिती दिली तुम्ही आम्हाला.
सुंदर. असेच लोकांना मार्गदर्शन करत राहा.
शेतकरी मित्रांनो, हे बघा, भात लागवड अशा प्रकारे केली जाते
एक 25 किलोमीटरच्या नंतर जाल ना तुम्ही, तर जरा भाताची लावणीची पद्धत आणि त्याचं
पूर्ण पाण्यामध्ये.
भयंकर थोडा फरक पडतो. म्हणजे तुम्ही हे सगळं रूल बनवून आहे ना, तर अरे अशीच केली
आजी काय करताय तुम्ही? हा,
भात लागवड.
जाते नाही.
लागवड करताय का?
20-25 किलोमीटर झाल्याच्या नंतर लगेचच आता सांगितलं ना तुम्हाला, हे नांगरत नाही, एकदाच फक्त हे करायचं तर ते जमिनीत असा भुमट ठोकत जातात आणि दुसरी बाई लावत जाते.
हा, फोटो काढताय तुमचा. ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.